ठाकरे बंधूंमध्ये सुरू असलेल्या चर्चेवरून व्यथित होण्याचं कारण नाही असं राऊत म्हणाले. ठाकरे बंधू एकमेकांशी संवाद साधतायत, विचारांची देवाणघेवाण सुरू आहे असंही त्यांनी सांगितलं. दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत ही सकारात्मक चर्चा लोकांमध्ये असायला हवी असं सुद्धा sanjayraut म्हणाले.
चांगली चर्चा आहे, यात व्यथित व्हावं असं काही नाही ना. माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे हे दोन बंधू एकत्र आलेले आहेत, अनेक विषयावर चर्चा करतायत, एकमेकांशी संवाद साधतायत, विचारांची देवाणघेवाण करतायत. दसऱ्याला वैचारिक सोन्याचं आदानप्रदान सुद्धा होऊ शकतं. अशा वेळेला जर लोकांच्या मनात असेल तर तुमचा हा मनात प्रश्न असेल तर ही चांगली चर्चा, सकारात्मक चर्चा लोकांमध्ये असायला पाहिजे. पाहून आमच्या परंपराने परंपरेने ज्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत त्या आम्ही करू.
ठीक आहे ना, आता तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, कोणाला सोबत घेऊन लढायचं कोणाला सोबत घेऊन लढायचं नाही हा प्रत्येक पक्षाचा निर्णय असतो. लोकसभेच्या वेळी जी महाविकास आघाडी झाली ते त्यांनी करून बघितलं, परंतु त्यांना यश आले नाही. विधानसभेमध्ये त्यांनी महाविकास आघाडी करून ते लढले, परंतु लोकांनी त्यांना नाकारलं, नाकारलं नाही तर लाथाडलं आणि दोनशे सदतीस एवढं संख्याबळ महायुतीच्या पारड्यामध्ये टाकलेलं आहे. त्यामुळे त्यांनी भले युती आघाडी कोणाबरोबर करायची तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी दसरा मेळाव्यात घोषणा करावी किंवा इतर ठिकाणी करावी, तो त्यांच्या पक्षाचा अंतिम निर्णय हा त्या त्या पक्षाचे प्रमुख घेत असतात, तो त्यांनी घ्यावा.